प्रणाम. बारामती बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जी निवडणूक होईल त्याचे परिणाम बारामती पुरते मर्यादित राहणार नाहीत, त्याचे परिणाम सगळ्या महाराष्ट्रात होतील. जर सुनेत्रा अजितदादा पवार या जिंकल्या, त्या जिंकतील की नाही याच्याबद्दल मी बोलणार आहे, पण जर त्या जिंकल्या तर शरद पवार युगाचा अस्त झाला. अंत शब्द भर जाडा भरडा वाटतो, नाही योग्य वाटत, अस्त झाला शरद पवार युगाचा असं निश्चितपणे म्हणता येईल. आणि याच्या उलट जर सुनेत्रा पवारांचा पवारांचा पराभव झाला आणि सुप्रिया सुळे निवडून आल्या तर माध्यान्नीला असताना माध्यान्नीला असताना अजितदादा पवार यांची राजकीय कारकीर्द ग्रहण लागून, खग्रास ग्रहण लागून संपुष्टात आली अशा निष्कर्षावर तुम्हाला यावं लागेल. दोन पवारांपैकी शरद पवार किंवा अजितदादा पवार यांच्यापैकी एक जण या निवडणुकीच्या निर्णयापोटी अस्ताला जाणार याच्याबद्दल मनात काहीही शंका बाळगू नका. आता दोघांचीही तयारी जबरदस्त आहे. मला तर वाटतं की महाराष्ट्रामध्ये सर्वात खर्चिक, सर्वात महाग आणि सर्वाधिक ज्याच्यामध्ये आर्थिक उलाढाल झाली अशी जर कुठली निवडणूक होणार असेल तर ती बारामतीत होईल. आत्ताच ज्या चर्चा चालू आहेत हे काही निवडणूक आयोगाच्या कक्षेत वगैरे काही नसतं, हे पक्षाच्या नावावरही असतं, उमेदवाराच्या नावावर काहीच नसतं खरं म्हणजे. अनेकदा तर उमेदवार त्यांच्या मान्य खर्चापेक्षा कमी खर्च दाखवतात झालेला, ते पक्षाला खर्च करायला लावलं, हेलिकॉप्टर आलं ते पक्षाचं हेलिकॉप्टर, ते थोडं उमेदवाराचं आहे. म्हणतात हे लोक की त्याला पण शेअर करायला लावा वगैरे, ते काय आता इतकी हेलिकॉप्टर उतरत, आता तर नव्वद टक्के हेलिकॉप्टर भाजपने बुकच केले देशातली. फ्लाईट्स, छोट्या छोट्या फ्लाईट्स सगळ्या बुक आहेत त्यांच्या, त्याच्यातच मला वाटतं हजार बाराशे कोटी गेले असतील त्यांचे नुसते फ्लाईट बुक करण्यामध्ये. आता असं बोललं जातं की बारामती मतदारसंघामध्ये, हे काय मी माझ्या मतदारांना तुमच्या उचकवत नाहीये, अजितदादा आणि शरद पवारांना नाही तर चिंता पडेल की बाबा हा खाजगीतले रेटही फोडून टाकतो, त्याच्यामुळे ज्यांना आम्हाला द्यायचे नाहीत त्यांनाही द्यायची पाळी येते. तर साधारणतः जी आता चर्चा चालू आहे त्याच्यामध्ये अजितदादा आणि पवार दोघांची बजेट साधारण सारखीच आहे आणि साधारणतः मतदारामागे एक प्रत्येक मतदारामागे एक साधारणतः दहा हजाराचं बजेट आहे. म्हणजे घरात जर पाच माणसं असतील तर पन्नास हजार रुपये त्या माणसांना मिळतील. ह्याच्यामध्ये मी निश्चितपणेच तो वर्ग सोडतो की जो कधीही पैशाकरता मतदान करत नाही आणि तसं न केल्यामुळे तो पस्तावतो.
तो म्हणतो पैसे नाही मिळाले आणि आम्ही ज्याला मतदान दिलं तो उमेदवार नाही आला. होतं असं. तो वेगळा, पण तो मध्यमवर्गीय पांढरपेशा, मध्यमवर्गीय पांढरपेशा, उच्च भ्रू बुद्धिवादी सुशिक्षित सुसंस्कृत समाजाची ती ट्रॅजेडी आहे. ती परमनंट आहे की ते पैसे घेत नाहीत आणि त्यांनी दिलेली मतं जी आहेत ती पण आतापर्यंत तर सर्रासच वाया जायची. प्रथमच मोदींमुळे ती जरा कारणी लागायला लागली आहेत. म्हणजे त्यांनी पैसे न घेता मोदींना मतं दिलेली आहेत, देतात. पण तिथे साधारणतः हा रेट दहा हजाराचा रेट चालेल मतदाराचा. कार्यकर्त्यांचा रेट साधारण दिवसाला दहा हजार राहील. दहा हजार जरा कार्यकर्त्याच्या वरचा उपनेता टाईप असेल तर एक पंचवीस पन्नास हजार प्लस खर्चासाठी वेगळे, म्हणजे गाड्या तर मिळतील, जेवण खाण त्यांचे कार्यकर्ते यांच्या जेवणाखाणाची सोय होतील. त्या बारामतीत तुम्हाला कुठल्याही हॉटेलमध्ये जागा मिळणार नाही, खायला पण रात्री जागा मिळणार नाही. आणि साधारणतः दारूच्या एक काहीतरी मला वाटतं एक पंचवीस एक लाख बाटल्या तरी त्या काळामध्ये संपतील निवडणुकीच्या. मी कुणालाच दोष देत नाही ना, यांनाही देत नाही त्यांनाही देत नाही, कारण हे दोन्ही बाजूने होणारच आहे आणि ते करण्यापासून गत्यंतर नाही. आणि ते साहेब काही मध्ये येत नाहीत, अजितदादा नाही कोणाला सांगणार याला हे कर त्याला ते कर, शरद पवारांनी नाही सांगणार, सुप्रियाही नाही सांगणार आणि वहिनी पण नाही सांगणार की यांचं बघा रे काय रे. ते फक्त एकदा एक माणूस नेमलेला असतो, त्याच्या हातात सूत्र दिलेले असतात, त्याला सांगितलेलं असेल बाबा जेवढे, आता तो शब्द ते नाही वापरत मी वापरतोय, जेवढे कुत्रे आ करत लाळ घोटत उभे राहतील त्यांच्या तोटात टाका तुकडे, ज्याचा आ मोठा त्याचा मोठा तुकडा टाका, नाही तर मांसाचे तुकडे टाका त्यांना. तर साधारणतः मोठे कार्यकर्ते नेते आणि अनेक लोक काय करतात ते म्हणतात साहेब आमची इतके मतदार आहेत, आम्हाला आमच्या मतदारसंघामध्ये आमचे हे एवढं आम्ही करून देतो मतं, आम्हाला एक पाच लाख द्या, दहा लाख द्या. छोटे छोटे पक्ष असतात, गल्लीतले दादा असतात, मंडळ असतात, साहेब आमचं क्रीडा मंडळ आहे, आमच्या क्रीडा मंडळाचे सभासद हजार आहेत आणि त्यांचे आईबाबा ते धरून पाच हजार तर डायरेक्टच मत आहे, पन्नास हजार रुपये त्यांच्यात आम्हाला वाटायचे आणि आम्हाला एक पन्नास हजार एक लाख रुपये द्या. क्रीडा मंडळ, गणपती मंडळ, आता गणपती नवरात्र वगैरे काही नाही आहे, पण पुढल्या वर्षीच्या गणपतीची वर्गणी आता मागणार आहे. रात्रीचं क्रिकेट, दिवसाचं क्रिकेट, हां, त्यानंतर अरे कबड्डी खो खोचे सामने, काय विचारू नका, कसली कसली मंडळ जागी होतात. तरी कुणीतरी आपल्याला सांगतं ना की या गावामध्ये दोनशे मंडळ आहेत, ती दोनशे मंडळ जागी केव्हा होतात, ते इलेक्शनमध्ये येतात आणि प्रत्येकजण आपलं हे घेऊन जातो लेटेड, हे आमचे इतके छोटे पक्ष, छोट्या पक्षांचे पोट पक्ष, गट आता पहिल्यासारखं राहिलं नाही ना, गटांना पण द्यावे लागतात. तो म्हणतो हा मी आहे या पार्टीचा पण माझा गट वेगळा आहे, त्याला वेगळे द्या मला वेगळे द्या, तो त्याचं बघेल मी माझं बघेन. साधारणतः म्हणून मी तुम्हाला म्हटलं की हा एक खर्च एवढा तुम्हाला करावाच लागतो. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक खर्चाची निवडणूक ही बारामतीमध्ये होणार.
आपण विचार करतोय परिणामांचा. मी तुम्हाला सांगू का की या निवडणुकीमध्ये दोघींनी पक्ष अमर्याद खर्च करणार, निवडणूक आयोग काही करू शकणार नाही. कुठेतरी एखाद्या वाक्याबद्दल ताकीद विकीत देतील ते, पण हा जो खर्च त्यांच्या डोळ्यादेखत होणार आहे, पाण्यासारखा पैसा, पाहिजे आपण त्याला उसाच्या रसासारखा पैसा म्हणूया, कारण तो सगळा बागायतदार एरिया आणि मोठे मोठे बागायतदार. अरे या काळामध्ये किती लोक गाड्या घेतात बघा तुम्ही. खालचा कार्यकर्ता जो बाईकवरून येत होता तो आज तुम्हाला गाडी घेतलेला दिसणार. या निवडणुकीने तर किमान बारामती क्षेत्रात, मी इतर क्षेत्राचं बोलतो नंतर, बारामती क्षेत्रात किमान दहा हजार नवीन गाड्या आलेल्या दिसतील तुम्हाला. येणारच, ते पैसे गुंतवतात ना कुठेतरी. मग कुणी आपल्या घराची डागडुजी करतो, कुणी नवीन घर बांधतो, कुणी गाड्या घेतो, तर ते येणार सगळं. पण जर शरद पवार जिंकले तर त्याचा धक्का अजितदादांना मोठा बसणार. महाराष्ट्रात त्यांची किती जागा येतात काय नाही याच्याबद्दल मी आता बोलतच नाही, पण जर बारामतीची जागा ते हरले तर तो त्यांचा अस्त ठरेल. मग महाराष्ट्रामध्ये तुम्ही आशा धरू नका की अजितदादा पवारांना महायुती सुद्धा जवळ ठेवेल. शक्यता आहे की अजितदादा पवारांचा जर एकही उमेदवार निवडून आला महाराष्ट्रामध्ये, त्यांना दिलेल्या जागांपैकी काय देतील त्यांना चार पाच, त्यातला एकही जर आला नाही आणि ते आणू शकले नाही तर पुढल्या विधानसभा निवडणुकीत ते जे अपेक्षा करतायत चाळीस पन्नास जागा आम्हाला देतील, त्या चार आणि पाच वर येतील. ते म्हणतील या पाच दहा जागा हव्या तर घ्या, नाही तर सोडून द्या. महायुतीतून बाहेर पडायची वेळ येईल अजितदादांवर. काढतील बाहेर, पाळी कशाला याची भाषा करतोय मी, काढतील बाहेर त्यांना, तुमची काही गरज नाही आम्हाला आता. हाच प्रकार शरद पवारांबाबत होईल की त्यांचं जे सगळं वलय आहे, जर सुप्रिया हरली तर तेही नाहीसं होईल. आणि लोक असं म्हणतील की जुनं सगळं जे आहे ते सोनं असलं तरी ते आपलं तळघरातलं सोनं आहे, बाहेर चलनी नाणं नोटात चालतात, ती चलनी नाणं नोटा म्हणजे अजितदादा आहे. शरद पवारांचा पराभव हा त्यांची पंचावन्न वर्षांच्या कारकिर्दीतला सर्वात मोठा कलंक असेल, कारण आतापर्यंत कोणती निवडणूक स्वतः हरले नाही आहेत, सुप्रियालाही हरू दिले नाही. असं असताना जर त्यांचा पराभव झाला तर मग महाराष्ट्रातली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेस संपली म्हणून समजा. सगळे जयंत पाटील तर आताच अर्धे इकडे आले तर अर्धे तिकडे गेले, पण मग सगळेच येतील इकडे. त्याच्यामध्ये फक्त एकच काँग्रेसमध्ये जाईल हे मला नक्की माहिती आहे, तो म्हणजे आमचा जितेंद्र आव्हाड. तो नाही यांच्या अजितदादांच्या पक्षात येणार, तो जाणार तिकडे थेट काँग्रेसमध्ये जाणार. त्याने आधीच सांगितलंय मला, तो म्हणाला की ज्या दिवशी पवार साहेबांचं हे नसेल छत्र डोक्यावर त्या दिवशी मी काँग्रेसमध्ये जाणार, मी काय नाही ते राजकारणातून निवृत्तच होऊन जाईल, मला मग घ्यायचंच नाही राजकारण काही, what ever it is. पण आता तरी सुप्रिया, रोहित, जितेंद्र असे एक चार पाच, आणि आता पवार कुटुंब आलंय त्यांच्याबरोबर, याचा सुद्धा धक्का बसणार आहे अजितदादांना मोठा. सगळं कुटुंब विरोधात गेलं, ठाकरेंना नाही बसला एवढा, पण यांना बसणार, पवारांना बसणार की घरातले सगळे तुमचे सख्खे भाऊ वहिनी सगळे आत्या मावश्या सगळ्या विरोधात जातात. त्याचा अजितदादांना सायकोलॉजिकली लोकांच्या मध्ये मेसेज चांगला नाही जात. तुम्ही विचाराल मला तर काय होण्याची शक्यता आहे, तर मी असं नाही म्हणणार की फिफ्टी फिफ्टी नाही म्हणणार मी. मला शरद पवारांचे चान्सेस म्हणजे सुप्रियाचे, शरद पवार म्हणायला पाहिजे कारण त्यांचाच लढाई येते, सुप्रियाचे चान्सेस मला सत्तर टक्के वाटतात. सत्तर टक्के चान्सेस सुप्रिया निवडून येण्याचे आणि तीस टक्के वहिनी. बाकी हे शिवतारे वगैरे आहेत त्यांचं काय तुम्ही मनावर घेऊ नका, ते माघार पण घेऊ शकतात. त्यांना दुसरं काहीतरी आमिष दाखवलं, विधानसभेमध्ये येतो तुम्हाला आमदार करतोच आहे, तुम्हाला शिवाय आम्ही मंत्री पण करू, आत्ता हे घ्या तुमचं खातं, माघार घेतील. आणि नाही घेतली तरी फार फरक पडणार नाही. शिवताऱ्यांची व्होटिंग पंचवीस हजाराच्या पुढे जात नाही आणि त्या पंचवीस हजारांनी फरक पडणार नाही. एवढा मोठा फरक या दोघांच्या मतांमध्ये असेल असा माझा अंदाज आहे. तेव्हा सारांश, शरद पवार आणि अजित पवार यांच्यापैकी या पुढल्या काळामध्ये दोन हजार चोवीस नंतर कोण पॉलिटिकली सर्व्हाइव्ह होणार याचा निकाल तुम्हाला या लोकसभा निवडणुकीतून मिळणार आहे. आणि त्या निकालावर अजितदादांच्या पार्टीतले लोक कुठे जातात, मग भाजपत जातात नाही तर कुठे जाणार, काँग्रेसमध्ये जावं लागेल त्यांना, फारच सेक्युलर वगैरे मनामध्ये असेल तर. तर भाजपची काय महापूर आल्यासारखी वाढ लोकसभा निवडणुकीनंतर होईल असं मला त्यांच्याच नेत्यांनी सांगितलंय. ते खरं असू शकतं. तूर्त इतकंच बोलायचं आहे, रोज आपल्याला भेटायचं आहे, बोलायचं आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.